नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपाटा. शेतकरी मित्रांनो, यांना आपण अ, सुरुवातीला सातव्या दिवशी एक दोन ड्रिचिंग दिल्या होत्या, तर अ, त्यांच्याबद्दल म्हणजे आपण त्यांचं रिझल्ट कसं काय आला आणि त्यांचं नाव आणि त्यांना आपण जे निविष्ठा दिला त्याचा रिझल्ट कसं काय आला त्याबद्दल आपण त्यांना विचारून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव विनोद उद्धव सानप, राहणार वेलतुरा. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न शहाण्णव शहात्तर सत्त्याण्णव. माझा प्लॉट सध्या अगोदर डाऊन होता. मी माऊली बाबाच्या केंद्राला भेट दिली, त्यानंतर मला त्यांनी सुपर नायट्रोजन आणि थायोग्रीन हा या औषधी दिली. ही वापरल्यानंतर माझ्या हळदीला फुटवे बी भरपूर आले आणि क्वालिटी बी चांगली आहे. त्यानंतर त्यांनी आता भेट दिली आम्हाला की बुवा त्यांच्या नियोजनाखाली इथून जे समोरील जे समजा व्यवस्थापन आहे आम्ही त्यांच्याच मदतीने करणार आहोत. पण आता तरी सध्या मला माझ्या हळदीमध्ये भरपूर आनंद मिळत आहे आणि करमतसुद्धा आहे.
बरोबर. शेत अं, हे कसं आहे ना की हा पूर्ण दोन एकराचा प्लॉट आहे, बरोबर.
हां.
पण आता दोन एकराचा प्लॉट आहे, एकसारखा जबरदस्त प्लॉट सेट झालेला आहे आणि फुटी पण पाच सहा पाच सहा फुटी जबरदस्त आहेत आणि पान जर बघितलं तर चांगलं पान निरोगी आहे, याच्यावर कसं करपा नाही काय नाही.
हां हां. हं. हां.
शेतकरी मित्रांनो, अं, याला सोबतच आपण एक यांना स्प्रे दिलेला आहे. त्या स्प्रेमध्ये प्रोबेज ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबेज आणि मृगधरा कंपनीचं प्रोबियॉन आणि त्यासोबतच आपण हेक्झाकोनाझोल म्हणजे मेलकॉन सुपर, त्याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल पाच टक्के आहे. म्हणजे असे आपण याला तीन प्रोडक्ट दिलेले आहेत. आणि पान जर बघितलं तुम्ही एक एक एकदम असं पॉश पान आहे, हिरवंगार असं पान आहे आणि कोणतीही याच्यावर बिमारी नाही आणि कोणताही रोग नाही आणि सडपण याच्या प्रमाणात काहीच नाही आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे नियोजन करता वेळेस तुम्ही जे निविष्ठा वापरता, पहिले लागवडीच्या वेळ लागवडी करता वेळेस आम्ही यांना खत टाकायला सांगतो. दुसरं जे खताचा डोस आहे तो सातव्या दिवशी टाकायला सांगतो आणि जो तिसरा डोस आहे तो एकशे वीसव्या दिवशी आपण यांना टाकायला सांगतो. शेतकरी मित्रांनो, जमीन पण चांगली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तणकट काहीच नाही आहे. तर तणकटाचं नियोजन कसं केलं तुम्ही, म्हणजे निंदून घेतलं का काय कसं?
तणकटाचं नियोजन म्हणजे निंदूनच घेतलं. पहिल्या वेळेस आम्ही आपलं राऊंड अप मारलं होतं, पण राऊंड अपमुळे थोडं हळदीचं नुकसान होऊ लागलं.
हां हां बरोबर,
नंतर राऊंड अप बंद केलं आणि निंदून घेतलं.
निंदून घेतलं. शेतकरी मित्रांनो, यांनी स्व सुरुवातीला राऊंडअप मारलं होतं, तर आता पण थोडी हाईट याची जरा कमी आहे.
हां.
म्हणजे राऊंडअपमुळे काय होते, आपले मायक्रोरायझा जे जीवाणू आहेत हे जीवाणू पूर्ण नष्ट होतात. त्याच्यामुळे आपले हाड एक एक महिना लेट वा म्हणजे म्हणजे याचा वाढच होत नाही आहे. एक महिना अशी दबून राहते हळद, त्याच्यानंतर ग्रोथ व्हायला पण थोडी ताकद लागते, पण तशी इम्युनिटी जसा पॉवर पाहिजे तसा भेटत नाही. तर जमलंच तर तुम्ही कोणतेही तणनाशक वापरू नका. लिमिटच्या बाहेर जर तणनाशक जर वापरायचे असेल तुम्हाला, लिमिटच्या बाहेर जर तण तुमच्या जमिनीमध्ये जर झाला असेल तर तुम्ही त्यासाठी गवतवर्गीय वापरू शकता. पण इलाज नसेल तरच गवतवर्गीय वापरा. राऊंडअप सारखे किंवा तुम्ही दुसरे कोणते जे काही तुम्ही तणनाशक वापरता ते वापरूच नका. त्याच्यामुळे आपली एक महिना हळद दबून राहते. ज्या प्रमाणात वाढ व्हा ज्या टाईमला वाढ व्हायची त्या टाईमला वाढ होत नाही. शेतकरी मित्रांनो, तुमचं जर स्प्रे नियोजन जवळपास आपल्याला नऊ महिन्यापर्यंत पाच सहा स्प्रे हळदीवर होत असतात. आता सध्या करपा आणि कंद कंदसड याचा प्रादुर्भाव खूप साऱ्या प्लॉटमध्ये दिसत आहे. आता तुम्हाला बाकीच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवत आहे?
नाही, सध्या आता या आमच्या या क्षेत्रामध्ये सर्व प्लॉट सर्व अगोदर सारखेच होते टोटल डाऊनमध्ये.
बरोबर बरोबर
पण ज्यावेळेस आम्ही तुमच्याजवळचं ते थायोग्रीन आणि सुपर नायट्रोजन घेतलं त्यावेळेस आमचा जो प्लॉट आहे तो झपाट्याने त्याची वाढसुद्धा झाली आणि फुटव्याचं प्रमाण बी जास्त झालं.
बरोबर. फुटव्याची पण झपाट्यानं. बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांना आपण सुपर न्यूट्रीचार्ज, थायोग्रीन आणि चौदा अठ्ठेचाळीस हे आपण सुरुवातीला एक सातव्या दिवशी ड्रिचिंग केली होती. पण त्याचा अनुभव असा झाला की जवळचे याच्या आजूबाजूचे जेवढे पण हळदीचे प्लॉट आहेत ते जवळपास चांगलेच होते आणि याचा प्लॉट थोडा तणनाशकमुळे दबला होता. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जबरदस्त अशी फुटवे आलेले आहेत. तुम्ही फुटवे पण दाखवू शकता आता कुठं कुठं चांगले फुटवे आहेत. तर मित्रांनो, हा जे मेंदकंद आहे आणि याचे हे दोन या साईडनं आलेले फुटवे आहेत, एक दोन तीन, हे बघा चार, जवळपास प्रत्येक प्लॉटला असे फुटवे आहेत बघा, हे एक दोन तीन चार पाच सहा फुटवे आहेत. या पद्धतीचे पूर्ण प्लॉटला हे बघा पलीकडचा पण बघा याला चार फुटवे आलेले आहेत. म्हणजे पूर्ण प्लॉटला असे प्रत्येक जागेवर असे प्लॉटला फुटवे आलेले आहेत. हे बघू शकता, हे बघू शकता पूर्ण ग्रीनरी आहे आणि जबरदस्त असे रिझल्ट यांना मिळालेले आहेत. बघू शकता हे बघा. आणि फुटवे कुठं पण बघा तुम्ही, आतमध्ये बघा, कुठं बघा, एकसारखे असे फुटवे आलेले आहेत. हे बघू शकता, हे बघा एक दोन तीन चार पाच, हे बघा. म्हणजे निविष्ठा दर्जेदार वापरल्या तर उत्पन्न पण आपल्याला दर्जेदार होण्याची शंभर टक्के गॅरंटी राहते. त्याच्यासाठी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. जे पण तुम्ही निविष्ठा सोडता त्या टायमावर सोडायला पाहिजे आणि उत्पन्न पण तसं होईल. दोन एकराचा हा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, नि तुम्ही निविष्ठा कोणत्या वापरता, दर्जेदार निविष्ठा वापरल्या तर दर्जेदार उत्पन्न होईल. आणि महत्त्वाचंच म्हणजे तुम्ही जे पण निविष्ठा वापरता त्याचा शंभर टक्के आपल्याला रिझल्ट आला पाहिजे. या पद्धतीने वापरायचा. प्रत्येक शेतकरी प्रत्येक नवीन प्रोडक्ट अप्लाय करतो पण त्याच्यापासून आपल्याला नुकसान होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, जे आपण सडीसाठी सोडल्यानंतर जे पण आपले हानिकारक बुरशी, चांगली बुरशी म्हणजे चांगले जीवाणू मरतात आणि खराब जीवाणू मरतात, त्यासाठी नियोजन जैविक ॲप्लिकेशन सुरुवातीला सुरुवातीपासून आपण सोडायला पाहिजे. त्याच्यानंतर आता हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये कुठंही सड नाही आहे. आतापर्यंत आपण यांना जैविक ॲप्लिकेशन दिले होते सुरुवातीला, त्याच्यामध्ये प्रोबियन, एन पी के कन्सर्ट, रुटांजा म्हणजे मुळ्यासाठी आपण ॲप्लिकेशन दिले होते, प्रोबियन दिलं होतं मुळ्यासाठी आणि त्यासोबत एन पी के जे पण खतं टाकतो आपण तर ते खतं अपटेक होण्यासाठी यांनी काय केलं की याच्यासोबत पन्नास किलोच्या तुम्ही किट वापरल्या, तर दोन्ही वेळेस तुम्ही वापरल्या होत्या.
हा वापरले दोन्ही वेळेस एरियाची किट वापरली.
तर ते काय होते शेतकरी मित्रांनो, फॉस्फो फॉस्फेटयुक्त खतं आणि सल्फेट फॉर्ममधल्या किटा जे पण तुम्ही कॉम्बिनेशन करता तर ते झाड उचलू शकत नाही, कारण ते द्रावण फाटते जमिनीमध्ये गेल्यानंतर त्याचं झाड उचलू शकत नाही, कारण ते फिक्स होते जमिनीमध्ये. तर त्यासाठी आपण यांना ॲग्रीप्लेक्स होय एकरी एक लिटर दिलेलं आहे, बरोबर आहे.
एक लिटर एक लिटर.
त्याच्यानंतर तुम्हाला फरक जाणवला असेल थोडाफार हळदीमध्ये, कारण आता दिसत नाही शेजारच्या हळदी बघा कशा आहेत, हा पान बघा कसा एकदम पॉश अशी आहे.
हो ना, हो ना, त्यावेळेस फरक.
पूर्ण प्लॉट दाखवा, दोन एकराचा हा प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, हा बघा दोन एकराचा प्लॉट आहे आणि जबरदस्त असा प्लॉट सेट झालेला आहे आणि कुठंच कंदसळ नाही आहे, कंदमाशी नाही आहे आणि करपा पण कुठंच दिसत नाही आहे. आता तुम्ही तुमच्या प्लॉटबद्दल कसं समाधानी आहे का कसं आहे?
हो, समाधानी आहे माझ्या प्लॉटबद्दल.
बरोबर.
हा
आता तुमचं पुढच्या वर्षीचं नियोजन मग कुठून राहील?
नाही, पहिल्या पुढच्या वर्षीचं नियोजन पहिला कॉल म्हणजे तुम्हालाच राहील.
बरोबर, कारण तुम्हाला ज्या पद्धतीने समजा तुमचा प्लॉट दिसत आहे निरोगी.
हो, कारण की माझ्याकडे कसं आहे, शेतीतला वेळ द्यायला फार कमी आहे, पण त्या म्हणजे कसं तुमच्याकडून नियोजन घेतलं म्हणजे मी तितका टाइम मी काढू शकतो शेतीसाठी.
बरोबर बरोबर. हा बरोबर बरोबर. म्हणजे ज्या निविष्ठा तुम्हाला लागतात त्या आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशन देत असतो.
हा हा हा
म्हणजे आता याला करपा येणार, बरोबर आहे, तर तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला स्प्रे दिलेला आहे, म्हणजे जर करपा येणार का?
हो. नाही
येणारच नाही. जवळपास आपण मिनोराचा जर स्प्रे घेतला तर पंचेचाळीस दिवस आपल्याला करपा येणारच नाही.
नाही.
मग आता समजा करपा आल्यानंतर आपलं नुकसान पण होणार आणि खर्च पण करावा लागणार.
हो ना, नुकसान तर होणारच ना. हा, खर्च बी लागणारच.
हां, त्यासाठी आम्ही म्हणजे जेवढे पण शेतकरी त्यांना आज ऑलरेडी सांगत असतो, पण काय काय शेतकरी कसं करतात की रोग आल्यानंतर त्याचा इलाज करतात.
रोग आल्याच्या नंतर बघतात.
हां, चालेल, धन्यवाद.
चालेल.